येऊ दे ना वाचक, येऊ देत, प्रेक्षक येऊ देत आपले. नमस्कार, मी धनंजय सानप, Agrowon शो मध्ये तुमचं स्वागत. राज्यात मागच्या काही काळापासून ढगाळ वातावरण आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता काहीशी वाढलेली आहे. पुढच्या 4-5 दिवसात पाऊस पडेल का, अवकाळी पाऊस हजेरी लावेल का, अशी एक चिंता शेतकऱ्यांच्या मनात आहे. दुसरीकडे फेब्रुवारी महिन्यात नेमका हवामानाचा अंदाज काय देण्यात आलेला आहे, हवामान विभाग जो आहे भारतीय हवामानशास्त्र विभाग, त्यानं हवामानात काही बदल होतील का, पाऊस पडेल का, अशा पद्धतीचे काही अंदाज दिलेले आहेत का? कारण की काल जे काही भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक आहेत डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा जो काही हवामानाचा अंदाज आहे तो त्यांनी वर्तवलेला आहे. यामध्ये राज्यात आणि देशात नेमकी पावसाची स्थिती काय राहील, तापमानाची स्थिती काय राहील याबद्दलही त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे आपण आजच्या the Agrowon show मधून याचीच माहिती घेणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तर आत्ता त्यांनी म्हणजेच हवामानशास्त्र विभागाने काय सांगितलंय, तर आपण बघितलं मागच्या काळामध्ये December महिन्यामध्ये कडाक्याची थंडी होती, किती थंडी पडलेली होती आपल्याला त्याची जाणीव आहे. पण नंतरच्या काळात म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये किमान तापमानात काहीशी वाढ आपल्याला पाहायला मिळाली आणि त्यामुळे जानेवारी महिन्यामध्ये जे काही तापमान होतं ते वाढलेलं होतं आणि थंडी काहीशी गायब झालेली होती. परंतु जानेवारीच्याच मागच्या 2 आठवड्यापासून जानेवारी महिन्यामध्ये काहीसं ढगाळ वातावरण राज्यात आणि देशात तयार झालेलं होतं विविध भागांमध्ये आणि त्यामुळं रब्बी पीक जी आहेत त्यांना कुठेतरी धोका निर्माण होईल अशी शक्यता आणि अशी चिन्ह दिसू लागलेली होती. याच पार्श्वभूमीवरती हवामानशास्त्र विभागानं फेब्रुवारी महिन्यात नेमका काय हवामान राहील किंवा हवामानाचा अंदाज नेमका कसा राहील हे सांगितलेलं आहे, हवामान कसं राहील ते सांगितलेलं आहे. तर याच्याबद्दल आपल्याला माहिती आहे की फेब्रुवारी महिन्यापासून आपल्याकडे किमान आणि कमाल तापमानात वाढ होते, पण त्याच वेळेस फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हा जो काळ आहे तो अवकाळी पावसासाठी पोषक असतो आणि याच काळात शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामातली जी पिकं आहेत, गहू आहे, ज्वारी आहे, हरभरा आहे, जे की राज्यातलं प्रमुख पीक आहे, या पिकांवरती मोठ्या प्रमाणात अवकाळीची अवकृपा होते आणि त्यामुळे निसर्गाच्या अवकृपेमुळे मोठ्या प्रमाणात फटका या रब्बी पिकांना बसत असतो. यामुळे आता नेमकं काय सांगितलेलं आहे तर आपण समजून घेऊयात. तर हवामानशास्त्र विभागानं संपूर्ण महाराष्ट्रात कमाल आणि किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता असून राज्यात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज हा फेब्रुवारी महिन्यासाठी दिलेला आहे.
हा अंदाज हवामानशास्त्र विभाग म्हणजेच IMD न दिलेला आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की पुढच्या काळात म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रात कमाल आणि किमान तापमान हे सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे, म्हणजेच तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. तर कमी पावसाचा अंदाज सुद्धा या फेब्रुवारी महिन्यात वर्तवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे राज्यातल्या शेतकऱ्यांना फेब्रुवारी महिना काहीसा दिलासादायक ठरेल, ज्याच्यामध्ये फार काही अवकाळी किंवा मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आपल्याकडे नाहीये. फेब्रुवारी महिन्यातील तापमान आणि पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी शनिवारी म्हणजेच 31 जानेवारी रोजी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये वर्तवलेला आहे, जानेवारी महिन्यात राज्याच्या विविध भागात ढगाळ हवामानासह वादळी पावसानं आपल्याला हजेरी लावल्याचं मागच्या काही काळामध्ये पाहायला मिळालं. विशेषतः उत्तर मध्य महाराष्ट्रात धुळे असेल, जळगाव असेल, नाशिक असेल या भागामध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट ही या काळामध्ये झालेली होती आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या गहू, हरभरा आणि कांदा त्यासोबतच इतर जी पिकं आहेत त्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. ज्वारीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांची एक चिंता काहीशी वाढलेली होती. आता एक शॉर्ट नोटीसवरती आपण उद्या काय हवामानाचा अंदाज देण्यात आलेला आहे हवामानशास्त्र विभागाने तेही पाहू आणि त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात नेमका काय अंदाज देण्यात आलेला आहे, त्याच्याबद्दलची आकडेवारी काय आहे, सरासरी तापमान किती असतं त्याच्याकडेही वळणार आहोत. पण आता उद्या म्हणजेच सोमवारी हवामानशास्त्र विभागाने असं सांगितलंय की सोमवारी राज्यातल्या उत्तर मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये काहीसा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी या हजेरी लावण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं जे काही आहे ती एक प्रकारे धाकधूक वाढलेली आहे. हवामानशास्त्र विभागाने असंही सांगितलंय की अहिल्यानगर असेल, जळगाव असेल, धुळे असेल, नाशिक असेल या भागामध्ये वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाची सरी हजेरी लावण्याची शक्यता आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी या भागामध्ये कोसळू शकतात अशा पद्धतीचा अंदाजही हवामानशास्त्र विभागाने दिलेला आहे. त्यासोबतच फेब्रुवारी महिन्यातील अंदाज काय राहील याच्याकडे वळूयात. तर फेब्रुवारी महिन्यातील तापमान आणि पावसाचा अंदाज जसं मी सांगितलं हवामानशास्त्र विभागाने दिलाय. जानेवारी महिन्यात राज्याच्या विविध भागात ढगाळ हवामानासह वादळी पावसानं हजेरी लावलेली होती. महिन्याच्या अखेरीस तुरळक ठिकाणी गारपिटीनं सुद्धा तडाखा दिलेला होता. आता ढगाळ हवामान आणि पावसाळी वातावरणामुळे गारठा काहीसा कमी झालेला आहे, जो की December आणि जानेवारीच्या पहिल्या 2 आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याकडे हिवाळा कडाक्याची थंडी अशी जाणवत होती, परंतु नंतरच्या काळात किमान तापमानात वाढ झाल्यामुळं जो काही कडाक्याचा गारवा आहे तो अचानक गायब झाला. फेब्रुवारी महिन्यात देशाच्या बहुतांश भागात कमाल आणि किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. परिणामी देशभरातच थंडीच्या लाटांचा कालावधी 1 ते 2 दिवसांनी कमी राहणार असल्याचं सुद्धा हवामानशास्त्र विभागाने सांगितलंय. त्यासोबतच राज्याच्या संपूर्ण भागात कमाल आणि किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. अर्थात संपूर्ण राज्याच्या भागात जर का कमाल आणि किमान तापमान वाढलं तर त्याचा अर्थ काय होतो, तर आपल्याकडे अर्थातच तापमान वाढणार आहे आणि त्यामुळं जे काही पावसाला पोषक वातावरण असेल ते कदाचित निर्माण होण्याची शक्यता कमी आहे असं सुद्धा हवामानशास्त्र विभागानं सांगितलेलं आहे. अर्थात हा भारतीय हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे, हा Agrowonचा किंवा कुण्या एका व्यक्तीचा अंदाज नाहीये. हवामानशास्त्र विभागानं याबद्दलचा अंदाज हा दिलेला आहे, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. फेब्रुवारी महिन्यात देशात सरासरीपेक्षा कमी पावसाची म्हणजेच 81% कमी पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. 1971 ते 2020 या कालावधीतील दीर्घकालीन सरासरीनुसार फेब्रुवारी महिन्यात देशात सरासरी 22.7 मिलीमीटर पाऊस पडतो. हा सरासरी पावसाचा आकडा आहे जो 22.7 मिलीमीटर आहे. उत्तर भारतात पावसाचं प्रमाण अधिक म्हणजे 65 मिलीमीटर असतं. हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजानुसार गुजरात, राजस्थान, जम्मू काश्मीर, पूर्व मध्य भारताचा काही भाग वगळता देशाच्या बहुतांश भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता या सगळ्यामध्ये मागच्या काही दिवसांपासून ला निना हा कसा राहील हा एक प्रश्न आहे. एल निनो सक्रिय होईल का याच्याबद्दलचे सुद्धा प्रश्न उपस्थित केले जात आहेत. परंतु सुरुवातीचे जे काही जागतिक हवामानशास्त्र संस्थांनी जे काही अंदाज दिलेले आहेत त्यामध्ये मग अमेरिकेतल्या काही संस्था आहेत, युरोपमधल्या संस्था आहेत, त्या संस्थांचं म्हणणं असं आहे की साधारणतः जून ते जुलैच्या दरम्यान एल निनो हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. परंतु हवामानशास्त्र विभागानं प्रशांत महासागरात आता सध्या सौम्य ला निना असल्याचं सांगितलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की एल निनो असेल तर प्रशांत महासागरावरील तापमान जे आहे ते वाढतं आणि त्याच्यामुळे भारतातल्या मान्सूनवरती परिणाम होतो. ला निना असेल तर पावसाला पोषक वातावरण हे आपल्याकडे तयार होतं आणि मान्सून चांगला बरसतो असं सर्वसाधारण समज आहे आणि तसं मानलं सुद्धा जातं. हवामानशास्त्र विभागातले तज्ज्ञ सुद्धा तशा पद्धतीचा दावा करतात. परंतु हवामानशास्त्र विभागानं आत्ता काय सांगितलंय फेब्रुवारी महिन्यातल्या अंदाजानुसार, तर प्रशांत महासागरात सध्या सौम्य ला निना स्थिती आहे. समुद्राच्या पृष्ठभागाचं तापमान वाढत असल्यानं तटस्थ यन्सो म्हणजेच अल निनो सर्दन आयसोलेशन स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. इंडियन ओशन डायपोल म्हणजेच IOD तटस्थ स्थितीत असून पुढील 2 महिन्यात ही स्थिती कायम राहण्याचे संकेत सुद्धा हवामानशास्त्र विभागानं दिलेले आहेत. आता बहुतांश भागामध्ये फेब्रुवारी महिन्यात कमी पावसाची शक्यता आहे असं सुद्धा हवामानशास्त्र विभागाने सांगितलेलं आहे. त्यामुळे राज्यातल्या शेतकऱ्यांना काहीसा दिलासा त्यातनं मिळालेला आहे. कारण की आत्ता जर का आपण बघितलं तर हरभरा असेल, गहू असेल किंवा इतर जी पिकं आहेत रब्बी हंगामातली, त्यांचं कुठेतरी आता काढणीच्या स्थितीत आलेले आहेत. पुढच्या साधारण महिन्याभरात ही पिकं काढणीच्या अवस्थेत येतील आणि त्यामुळं शेतकऱ्यांना चिंता असते की अशा काळामध्ये जर का पावसानं हजेरी लावली तर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. आपण खरीप हंगामात सुद्धा बघितलं होतं की मान्सूनचा शेवटचा जो काही काळ होता त्याच्यामध्ये जोरदार पाऊस, अतिवृष्टी झालेली होती आणि त्यामुळे खरीप हंगामाला मोठ्या प्रमाणात धक्का किंवा धोका निर्माण झालेला होता. त्यातनं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान सुद्धा झालेलं होतं. आता त्यामुळेच कुठेतरी रब्बी हंगामात सुद्धा अशा पद्धतीचा अंदाज देण्यात येतो की काय आणि पाऊस हजेरी लावतो काय अशी एक चिंता होती. परंतु हवामानशास्त्र विभागाने सांगितलेलं आहे की फेब्रुवारी महिन्यात देशात सरासरी पाऊस जे आहे ते पावसाचं प्रमाण 81% कमी आहे आणि तसं राहील अशी शक्यता वर्तवलेली आहे.
तर एकूणच हा भारतीय हवामानशास्त्र विभागाचा अंदाज पाहून शेतकऱ्यांना काहीसा दिलासा नक्कीच मिळू शकतो. अर्थात पुढच्या 2 दिवसात राज्याच्या विविध भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पावसाच्या हजेरी लावण्याची शक्यता आहे. सध्या सुद्धा जे काही किमान तापमान आहे ते वाढण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे काही प्रमाणात पाऊस हजेरी लावण्याची शक्यता सुद्धा आहे. ढगाळ वातावरण सुद्धा आहे. यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात काळजी त्यांच्या पिकांची घ्यावी लागणार आहे. आता उत्तर मध्य महाराष्ट्र, त्यासोबतच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि त्यासोबतच कोकणातील काही भागात पावसाची शक्यता आहे उद्या, अशा प्रकारचा अंदाज सुद्धा हवामानशास्त्र विभागाने दिलेला आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, त्यासोबतच नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरती तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहून हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी हजेरी लावतील असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिलेला आहे. हा अंदाज उद्यासाठी आहे. त्यासोबतच कोकणातील ठाणे जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी हलक्या सरी हजेरी लावतील असा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही हवामानशास्त्र विभागानं हलक्या स्वरूपाच्या सरी हजेरी लावण्याची शक्यता वर्तवलेली आहे. हा मंगळवारसाठीचा अंदाज आहे. म्हणजेच सोमवार आणि मंगळवार या 2 दिवशी राज्याच्या विविध भागांमध्ये पावसाची शक्यता काहीशी आहे, परंतु फेब्रुवारी महिना हा शेतकऱ्यांसाठी चांगला असल्याचं एकूणच हवामानाच्या अनुषंगाने आपल्याला पाहता येत आहे. काही शेतकरी आता या सगळ्यांमध्ये पिकांची काढणी करण्यासाठी सुद्धा व्यवस्थापन करतायत, तर त्या शेतकऱ्यांनी सुद्धा हा सगळा हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन त्यांच्या पिकांचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. कारण की आधी खरीप हंगामात आपल्याला अवकाळी अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. आता अवकाळीमुळे फटका बसू नये यासाठीची काळजी घेणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. मागच्या काही काळापासून आपल्याकडे बघितलं तर हवामान बदल हा एक मोठा धोका आपल्यासमोर निर्माण झालेला आहे. सातत्यानं अवकाळी असेल, गारपीट असेल, याचं प्रमाण आपल्याकडे वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे शेती क्षेत्र हे एक प्रकारे धोक्यात आलेलं आहे असं म्हणायला सुद्धा शंका म्हणजे असं म्हणायला सुद्धा वाव आहे. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांची एक चिंता आहे की या सगळ्या पार्श्वभूमीवरती काय होईल अशी सातत्यानं शेतकऱ्यांच्या मनात एक भीती असते. अर्थात आज अर्थसंकल्प केंद्र सरकारचा सादर झाला, याच्यामध्ये हवामान बदल या घटकावरती महत्वाचे काही पावलं उचलले जातील, काही तरतुदी केल्या जातील अशी शक्यता वर्तवली जात होती. परंतु म्हणजे आपण जर का बघितलं तर इकॉनॉमिक सर्वे 2025-26 जो होता त्याच्यामध्ये सुद्धा हवामान बदल हा एक महत्वाचा मुद्दा होता. जसं सिंचन होता, इतर ज्या काही पायाभूत सुविधा होत्या याचे मुद्दे उपस्थित करण्यात आलेले होते, खत अनुदानाचा मुद्दा होता, परंतु त्यासोबतच एक हवामान बदलाचा मुद्दा सुद्धा उपस्थित करण्यात आलेला होता. परंतु आज जो काही केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केला, त्या अर्थसंकल्पात हवामान बदलाच्या संदर्भात कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांना हवामान बदलाचा फटका पुढच्या काळात बसेल, त्यावेळेस त्यांना धोरणात्मक पातळीवरती भक्कम तटबंदी ही केंद्र सरकारची असणं आवश्यक असताना काहीच तरतूद न केल्यानं शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात नाराजी सुद्धा आहे. कारण की हवामान बदल हे एकूणच जगावरती मोठ्या प्रमाणात एक संकट म्हणून उदयास येत आहे आणि त्याचा फटका सर्वाधिक अर्थातच शेतकऱ्यांना बसतोय. आता मग एक मुद्दा असा सुद्धा होता की 2025-26चा जो काही अर्थसंकल्प होता त्याच्यामध्ये हवामान बदल अनुकूल वाण निर्मितीसाठी तरतूद करण्यात आलेली होती, परंतु पुढच्या काळात जर का बघितलं तर त्या संदर्भात निर्णय म्हणजे आजच्या अर्थसंकल्पात त्या पद्धतीचा निर्णय घेण्यात आलेला नाहीये. एकूणच काय तर हवामान बदल हे शेतकऱ्यांची चिंता वाढवणार आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे काय तर प्रत्येक महिन्यात म्हणजे आता हिवाळ्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस हजेरी लावण्याची भीती ही शेतकऱ्यांना सातत्यानं घेरून ठेवलेलं आहे या भीतीनं. परंतु हवामानशास्त्र विभागानं जो काही अंदाज आता फेब्रुवारी महिन्याचा दिलेला आहे त्याच्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी असल्याचं सांगितलंय, त्यासोबतच किमान आणि कमाल तापमानात वाढ होण्याचे संकेत आणि इशारा सुद्धा हवामानशास्त्र विभागानं दिलेला आहे. आता तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही कमेंट करून विचारू शकता. काही शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवरती पीक विमा असेल, PM किसान असेल याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत, त्याची उत्तरं आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन असतो, त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. हा लाईव्ह तुम्हाला कसा वाटला त्याच्याबद्दलही तुम्ही तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता आणि तुमचे जे काही प्रश्न असतील त्याच्यावरती जर का चर्चा तुम्हाला करणं अपेक्षित असेल तर तेही तुम्ही कळवू शकता. तुर्तास तरी या माहितीसोबत मी इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन असतो, त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. ती बेल आयकॉन जी आहे, बेल घंटी जी आहे ती घंटी सुद्धा दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक अपडेट Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरचं मिळत जाईल. अनेकदा शेतकरी असं करतात की एक व्हिडिओ पाहतात आणि Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, तर त्यांनी सबस्क्राईब केलं तर त्यांना त्यांचं जे काही अपडेट आहे शेतीतलं प्रत्येक बातमी ही Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. ती सुद्धा फक्त बातमी नाही तर बातमीच्या पलीकडची बातमी सुद्धा आणि विश्लेषण सुद्धा Agrowon दररोज घेऊन येत असतं. अर्थात यामध्ये हवामानाचे अंदाज असतात, त्यासोबतच पॉलिसीच्या पातळीवरती काय चाललेलं आहे म्हणजे धोरणांच्या पातळीवरती काय चाललेलं आहे घडामोडी त्याचेही अंदाज आपण तुमच्यापर्यंत विश्लेषण त्याचे घेऊन येत असतो. त्यासोबतच मार्केट इंटेलिजन्स हा अत्यंत महत्त्वाचा सेगमेंट ज्याच्यामध्ये बाजारभावाचे अपडेट सुद्धा आपण घेत असतो आणि त्यासोबतच पशुधन असेल किंवा इतर ज्या गोष्टी असतील त्याचाही आढावा आपण घेत असतो. तुर्तास तरी मी या लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.